मालेगाव तालुक्यातील वनपट टिंगरी येथे आज जातीचे दाखले व रेशन कार्डे शिबिर घेण्यात आले. पन्नास वर्षापासून टिंगरी नागरिकांकडे जातीचे दाखले नव्हते, परंतु लोकशाही धडक मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष शेखरदादा पगार यांच्या आंदोलनाला यश मिळाले. यावेळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेखरदादा पगार, मालेगाव सर्कल भाऊसाहेब पंकज पगार, तलाठी आर के पाठक, पोलीस पाटील विजय आहिरे, भरत गांगुर्डे, शुभम भदाने, योगेश गर्दे, भूषण कवचे, विष्णू सोनवणे, शरद शिंदे, राकेश गांगुर्डे, विशाल शिंदे, जगदीश कचवे, विनोद आहिरे हे देखील उपस्थित होते.
स्वतंत्र होऊन शहात्तर सत्याहत्तर वर्ष होत आली, आजही आदिवासी बांधवांकडे जातीचे दाखले आणि रेशन कार्ड नाही. परंतु आज आदिवासी बांधवांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. जवळजवळ शहात्तर सत्याहत्तर वर्षापासून या लोकांकडे जातीचे दाखले नव्हते, रेशन कार्ड नव्हते, परंतु शासनातले आणि प्रशासनातले अधिकारी यांनी सहकार्य केल्यामुळे आज वनपट टिंगरी येथे जातीचे दाखले व रे रेशन कार्ड शिबिर घेण्यात आले व या शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळाला. लोकशाही धडक मोर्चाच्या पाठपुराव्याला आज यश आले आणि आज या टिंगरी गावामध्ये सन्माननीय तलाठी साहेब पाठक तसेच पोलीस पाटील रविभाऊ आहिरे, सरपंच विजय आहिरे, पोलीस पाटील विजय आहिरे तसेच सरपंच उपसरपंच यांनी देखील सहकार्य केल्याबद्दल मी त्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच या गावातील सर्व आदिवासी बांधवां बांधवांनी सहकार्य केल्यामुळे त्यांनाही मी शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन करतो. आज या शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. आज मालेगाव तालुक्यामध्ये जातीच्या दाखल्यासाठी आणि रेशन कार्डसाठी हजार रुपये मोजावे लागतात, परंतु लोकशाही धडक मोर्चाच्या पाठपुराव्याला यश आल्यामुळे आज मालेगाव तालुक्यातील टिंगरी गावातील नागरिकांना मोफत रेशन कार्ड आणि जातीचे दाखले मिळत आहे. हे एक प्रकारे कुठेतरी नवीन लोकांना एक नवीन पर्याय निर्माण झालेला आहे की जेणेकरून आपण ज्या जातीच्या दाखल्यासाठी वर्षानुवर्षे चकरा माराव्या लागतात, एका जातीच्या दाखल्यासाठी दहा दहा पंधरा पंधरा हजार रुपये मोजावे लागतात, रेशन कार्डसाठी सात सात आठ आठ हजार रुपये मोजावे लागतात, परंतु पैसे देऊन देखील पाच पाच दहा दहा वर्षे चकरा मारून देखील रेशन कार्ड मिळत नाही, जातीचे दाखले मिळत नाही. हे कुठेतरी एक सर्वसामान्यांचे शोषण आहे किंवा एक पिळवणूक आहे. परंतु याच्यापुढे मालेगाव तालुक्यातील कुठलंही गाव असेल, कुठलाही नागरिक असेल, त्यांना जातीच्या दाखल्याचं किंवा रेशन कार्डचं घरकुलाचा विषय असेल तर तुमचे जे पण अडचणी असेल तुम्ही लोकशाही धडक धडक मोर्चाचे कार्यकर्ते असतील, आमचे योगेश भाऊ गर्दे आहेत, विष्णुभाऊ सोनवणे आहेत, तसेच शुभम भदाने आहेत, भरत गांगुर्डे, राकेश गांगुर्डे आहेत, त्यानंतर आपल्या इथले बापू माळी, आपले बाबांते, असे असंख्य लोक, भूषण कछवे, शरद शिंदे, राकेश कछवे, जगदीश कछवे, तसेच आपले विशाल भाऊ शिंदे या लोकांशी तुम्ही संपर्क साधल्यानंतर तुम्हाला रेशन कार्डला आणि जातीच्या दाखल्याला अडचण येणार नाही. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.